ज्यांचे आताच विचार फरायचे ते काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले राज्यावर उपस्थित असलेले काँग्रेसचे आणखी ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी पक्ष त्या सगळ्यांचे पदाधिकारी आणि उपस्थित बंदी उभी आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचंड संख्येने आज या ठिकाणी स्वागत करायला

अत्यंत महत्वाची आहे काल देशाचे प्रधानमंत्री महाराष्ट्रात होते आधी जे महाराष्ट्रामध्ये होते काही गोष्ट आहे की महाराष्ट्रात त्यांना पुन्हा पुन्हा यावं लागतं स्थिती कशामुळे झाली आपण वडील निवडणुकीचा जो कार्यक्रम निवडणुकीच्या यंत्रणेनं जो आखला आहे तो मोठा गमतीत आहे तामिळनाडू राज्यामध्ये बेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत त्या बेचाळीस जागांचं निवडणूक एका दिवसामध्ये उत्तर प्रदेशमध्ये त्याही पेक्षा अधिक जागा आहेत त्यांची निवडणूक दोन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये अख्खेचाळी जागा आहे त्याची निवडणूक पाच दिवसामध्ये कशासाठी जर कर्नाटकाची किंवा तामिळनाडूची निवडणूक एका दिवसात होऊ शकते तर महाराष्ट्राची का होऊ शकत शकते ते होऊ शकत नाही त्याचं महत्त्वाचं कारण મોદી તેમ અહેવાલ અથા કેશ મેળવી શક્યતા નહીં પર્યાય કા પર્યાય હા શોધો કે મહારાષ્ટ્ર નિવડણ ચાર પાંચ ટપ્યા મનપુન જાય તો ખ્યા ખોટા ગોષી લોકર માંડાયા आणि लोकांची फसवणूक करून मताचा विचार मिळायचा हे सूत्र त्याच्या मागं असलं तर आश्चर्य वाटायचं कारण नाही मुली आले येई आधी आले चौदा साली पहिल्यांदा आले दोन हजार चौदाला त्यांनी सांगितलं काय ते सांगता सुद्धा सगळ्या सभेमधून की मनमोहन सिंगांच्या राज्यामध्ये महागाई प्रचंडवादी ती वस्तू खरी नव्हती त्यांनी असं सांगितलं मोदींनी काही गोष्ट आहे पेट्रोलचा दर इंधनाचा दर पेट्रोलचा दर दोन हजार चौदाला एकाहत्तर रुपये लिटर होता मोदींनी सांगितलं दोन हजार चौदाला माझ्या हातात स्वच्छ आल्यानंतर पन्नास दिवसामध्ये मी पेट्रोलचे दर खाली आणतो पन्नास दर होऊन गेले आज ते पन्नास नाही तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले मोदींनी हे आसपास केले आणि तीन हजार सहाशे पन्नास नंतर या पेट्रोलची किंमत काय झाली एकशे सहा रुपये लिटर આશ્વાસન દે પસ ટક્યાની ખાલી અધ્યક્ષતા કેવા ઘરા કે આઈ બહેન ભીફ કરાયેલા સિલેન્ડર વાપરતી મોદી સાહેબની સંગીત કે ગરદુ થી ગેસ આખી ખાલી આવ सिलेंडर गॅस आज झाला अकराशे साठ रुपयाचा आणि उद्यांनी सांगितलं काय होतं त्यांनी हे सांगितलं होतं की बाबा लोक मध द्यायला जात असेल तर सिलेंडरला नमस्कार करा आणि त्याचा नमस्कार करून मत द्यायला जा तुमची खात्री भटल की असा परिवर्तन होणार आहे याचा अर्थ एकच आहे चुकीच्या गोष्टी सांगायच्या खोटी अस्वस्थ त्या देशामध्ये तरुणांच्या मध्ये अस्वस्थता आहे नोकरीच्या संबंधीचा शोध घेतात मोदींनी सांगितलं की आम्हाला लोकांच्या आत्वाद सत्ता आल्यानंतर एका वर्षामध्ये आम्ही दोन कोटी तरुणांना नोकरी देऊ दहा वर्ष येऊन गेली आजकाल चित्र दिसतंय जगामध्ये इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आय एल ओ नावाची एक संघटना आहे आणि ती जगाच्या एम्प्लॉयमेंट नोकरी यासंबंधीचाही अभ्यास करतात त्यांचा अहवाल नुकसान आला आहे की भारतामध्ये शंभर करून शिकून बाहेर पाहिजे त्याच्या सत्याऐंशी तरुणांना नोकरी मिळत नाही याचा अर्थ काय दोन कोटी नोकऱ्या दरवर्षी देणारे मोदी आज शंभरातल्या सत्याऐंशी मुलांना नोकरी देऊ शकत नाही या तरुणांची सुद्धा फसकट करण्याची भूमिका त्यांनी घेतली या सगळ्या गोष्टी बघितल्या त्यानंतर यांच्या हातामध्ये सत्ता द्यायची हे देशाच्या हिताचं नाही या निष्ठाची आपण करतोय सत्ता ही लोकांच्या वयासाठी त्यांच्या हितासाठी त्यांच्या भवितव्याच्यासाठी वापरायचे आज रोजी या सत्तेचा वापर कसा करतात याची उदाहरण आहे एक उदाहरण सांगतो झारदे नावाचं राज्य आदिवासींच राज्य आदिवासी मुख्यमंत्री रांची ही राजधानी आहे आणि ह्या मुख्यमंत्री आदिवासी अफल्या राज्यामध्ये आदिवासींचं जीवन कसं सुधारत राहील यासाठी अखंड प्रयत्नाची असतात करतात केंद्र सरकारच्या मदतीची अपेक्षा करतात केंद्र सरकारने त्यांचे जास्त प्रयत्न सोडवले नाही म्हणून एका कार्यक्रमामध्ये झारखंडच्या मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकार आणि मोदींच्या टीका ठेवली केली परिणाम काय झाला राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकले आज देशाची राजधानी दिल्ली आणि या दिल्लीमध्ये गेले दोन तीन निवडणुका अरविंद केजरीवाल हे निवडून आहेत मी दिल्लीमध्ये पार्लमेंटच्या सदस्य म्हणून जातो आणि आम्ही बघतो या दिल्लीचा चेहरा बदलतोय केजरीवालनी का उत्तम केले केजरीवालनी शैक्षणिक संस्थेमध्ये आणि प्राथमिक शिक्षणामध्ये अनेक सुधारणा केल्या आणि शिक्षणाचा दर्जा वाढला केजरीवालनी दिल्लीमध्ये आरोग्याच्या संबंधी अनेक सुविधा दिल्या आणि त्यामुळं लोकांचा आदर स्वर असो आरोग्याचे प्रश्न कमी असो हे दिल्लीमध्ये कवी झाले आणि म्हणून लोकांच्यासाठी काम करणारा केजरीवाल कुठं तर केंद्र सरकारने एखाद्या कामात ठीक लक्ष दिलं नाही म्हणून त्यांच्या पिकाची थी भाजी केली आज केजरीवालला दिल्लीच्या तुरुंगामध्ये टाकलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक नाही दोन मुख्यमंत्र्यां तुरुंगात टाकायचं पंजाबच्या मंत्र्यांना अटक करायची ममता देत जे मंत्री आहेत त्यांच्या त्यांच्याविरुद्ध खचले भरायचे जसा उल्लेख या ठिकाणी नानाभाऊनी केला ते अनिल देशमुख महाराष्ट्राचे गृहमंत्री उत्तम काम करतात त्यांना तुरुंग अटक सामनाचे संवाद शिवसेनेचे नेते ने ने उत्तम लिखाण करतात लोकांच्या विधी जागृती करतात त्यांना तरुणामध्ये टाकायचं ही सत्ता लोकांना तरुण टाकण्यासाठी स्वातंत्र्याच्या होती अनेकांनी इंग्रजांच्या तरुणामध्ये दिवस घालवली त्यांच्या कष्टाने आणि देशाला स्वातंत्र्य मिळाले स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हा देश योग्य दिशेला जाईल याची ते खबरदारी घेतात या सगळ्या लोकांच्या उद्योग आज आज ते राज्य करते पद्धतीने बोलतात राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे नेते हा तरुण देशाच येण्यासाठी कन्याकुमारी फासून काश्मीर पर्यंत पाहिजे जातो देशाची फदे असा करतो रशियानी लोकांना भेटतो शेतकऱ्यांना भेटतो तरुणांना भेटतो आया वेळीला मिळतो आणि या देशाचं दुखणं काय ते समजून घेऊन उद्या मार्ग काढण्याच्या दृष्टीने विचार विनिय करतोय त्या राहुल गांधीला काय म्हणून बघितलं जातं त्यांच्यावर टीका केली जाते कशासाठी टीका करायची पर्याचा त्यांनाही काही गुन्हा नाही आणि अशा सरळला एक प्रकारची टीका करायची ज्या कुटुंबातल्या व्यक्तीने देशाची पदयात्रा केली त्यांचे वडील राजीव गांधी यांची देशासाठी हत्या झाली देशासाठी त्यांनी प्राण दिली त्यांच्या मातोश्री इंदिराजी त्यांनी देशाच्या साठी हावसाद केली आणि त्यांचे वडील जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या आधीच्या काळामध्ये तेरा वर्ष तुरुंगात घालवले दे। इंग्रजांच्या आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या देशामध्ये दे दे संसदीय लोकशाही आणि आधुनिक विचार याचा भस्ता झाला ज्यांनी केली त्या कुटुंबातला राहून आज त्याला बोलून त्याची एक प्रकारची नावलुस्ती करण्याच्या संबंधीची ओढ आज देशाच्या प्रधानमंत्री करतात आणि म्हणून प्रधानमंत्री या फाला एक महत्व आहे त्या त्या फादाचं महत्व ती कर तुमचं वाद सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ती गोष्ट आम्ही करतो आणि त्या संबंधीच्या व्यक्तीला टीका त्यांचं कधी करत नाही पण त्या फराचा वा आज त्यांनी ठेवलेली नाही जाईल त्या राजामध्ये ती त्या राज्याच्या नेत्यांची टीका चिभारी करून करायची हा काही त्याने हातावर घेतलेला आहे आणि हे सगळं बदलायचं असेल तर आपल्याला या देशामध्ये बदल करण्याची गरज आहे आणि ती बदल करण्याची संधी आज निवडणुकीच्या मताच्या रूपानं आपल्या सगळ्यांना आली आज आपण या ठिकाणी आज तुमच्या मतदारसंघामध्ये सुफिया सुरे यांची उमेदवारी दिली तिसऱ्यांदा येत येतात या देशाच्या भाजपमध्ये जे सदस्य सतत हाजर राहतात सतत वाढ घेतात आणि लोकांच्या भारताची बांधणी करतात याचा जो आढावा भाजपमध्ये घेतला त्याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती आणि दैनंदिन जनतेच्या प्रश्न मांडण्यामध्ये सगळ्या ज्या प्रश्न चर्चा ज्यांनी आयोजित केल्या त्याच्यामध्ये ठिकाणी सुत दुसरे उमेदवार शिंदे उमेदवार डॉक्टर अमोल कोहेार्लमेंटमध्ये अतिशय उत्तम काम केले आणि संसद व्यक्त म्हणून त्यांचा सन्मान त्या ठिकाणी झाला पुणे शहरामध्ये रवींद्र रंगेकर एक सामान्य कुत्रस्त लोकांच्या भरण्याच्यासाठी अखंड प्रयत्न करणारा सर आज त्या ठिकाणी उभा म्हणून आलेला आहे आणि चिंचनमध्ये संजय वाघे या संद्राला संधी दिली या सगळ्यांच्या निवडणुकीचा खुना जरी वेगळ्या असल्या तर व्यक्ती असल्या ठेवतांची सुई सुफियात खूप निशा ही तुचारी राहणारा मनुष्य जी आहे याची आपल्याला अमोल कोरींची सुद्धा खून हीच आहे आणि त्याच्यानंतर दंगेकर हे काँग्रेसचे नेते त्यांची त्यांची हात ही आहे आणि संजय पाडे यांची खून मशा आलं आहे या त्या खुना त्या त्या भागातील जे मतदार असतील त्यांनी लक्षात ठेवावर आणि मताचा विचार करून या सगळ्यांनाच या देशाच्या राजकारणाला पुणे शहराचं या भागातून एक नवीन दिशा देण्याचं काम तुम्ही मी सगळ्यांनी केलं हा इतिहास अखंडचा योजीच विनंती या ठिकाणी करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी शिवसेनेचे जे नेते उद्धवजी ठाकरे यांना बोलण्याची विनंती करतो यानंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री मान्य उद्धवजी ठाकरे साहेब या आपल्याला संबोधित करतील